येथे सचिन चौगुले या आमच्या कार्यकर्त्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्यांना भेटण्यासाठी मी आले. अतिशय म्हणजे लोणी आणि संगमनेर वर्दळीचा रस्ता असताना त्यांची गाडी अडवून त्यांच्यावर जो हल्ला झाला तो काय चोरीसाठी किंवा लुबाडण्यासाठी नव्हता, तर त्या लोकांनी बाकीच्यांना बाहेर काढून त्यांना मारहाण केली व शिवीगाळ केली. म्हणजे ही अतिशय वाईट घटना आहे. आज लोकशाही जिवंत राहिली की नाही, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे. व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने बोललं पाहिजे. आणि त्याची अशी म्हणजे इतक्या वर्दळीच्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्याबरोबर जे आर्मी म्हणून त्यांचे सहकारी आहे त्यांना पण मारण्यात आलं. या घटनेचा मी खूप निषेध करते. आणि माझं पोलीस यंत्रणेला माझं म्हणणं आहे की याचा तुम्ही निरपेक्षपणे या सगळ्याचा शोध लावून गुन्हेगारांवर कारवाई केली पाहिजे. या सगळ्या गटाचा, या सगळ्या घटनेचा सूत्रधार कोण आहे याची पण शहानिशा करून आपण निरपेक्षपणे सचिन चौगुलेला न्याय देता आला अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि लोणीसारख्या जी सहकाराची पंढरी म्हणतात अशा ठिकाणी सहकाराच्या पंढरीत गुंडांचा गजर आणि सुपारी घेऊन मारायला हजर अशी स्थिती झालेली आहे. तरी पोलिसांनी या सर्व गोष्टीकडे लक्ष द्यावे. याचा सूत्रधार कोण याची शहानिशा करावी व सचिन चौगुलेला न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे.